आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ शिवतेज टाईम्स. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
यशोगाथा तरुणाची. यशोगाथा तरुणाची या शीर्षकाखाली शिवतेज टाईम्सने आज वावे मल्याण रोड, अलिबाग येथील चिकन रान या डिशसाठी नावाजलेल्या हॉटेल सुरेखाचे सर्वेसर्वा श्री रसिक पाटील यांची भेट घेतली व त्यांच्याशी वार्तालाप केला. त्यावेळी कोकणातील तरुण मुलगा जिद्द आणि चिकाटीच्या बळावरती काय करू शकतो याचे एक उत्तम उदाहरण पाहावयास मिळाले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कमी शिक्षण असूनही आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावरती आणि योग्य अशा सोशल मीडियाचा वापर करून आपली प्रसिद्धी विनासायास आणि विनाखर्च कशाप्रकारे करून घेता येते, त्याचबरोबर ग्राहकांना आकर्षित देखील कसे केले जाते याचे उत्तम उदाहरण म्हणजे रसिक पाटील. ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
माणसाला उद्योगधंद्यासाठी मुंबई किंवा पुण्याला जावं लागतं. आज जर बघितलं तर ते उलटं झालेलं आहे. मुंबई आणि पुण्यावरून नोकरी करून जर बघितलं तर त्यांनी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी हॉटेल सुरेखा असं साम्राज्य उभं केलेलं आहे. आपल्या मनगटावरती आणि प्रबळ इच्छाशक्तीवरती मनुष्य काय करू शकतो आणि तोही मराठी माणूस, ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे रसिक पाटील पाटील आहेत. आपण त्यांच्याशी वार्तालाप करून घेऊया की त्यांनी नक्की हे साम्राज्य उभं करण्यासाठी कोणकोणत्या खस्ता खाल्ल्या, कोणकोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागलं. येशीव तर खाशीव, नाहीतर उपाशी राशीव, हे जे टॅगलाईन जी बनवलेली आहात, मराठी उद्योजक आहात आणि कशी काय बनवलेली आहात?
हे म्हणजे असंच ॲक्च्युली रील्स वगैरे सोशल मीडिया ते मला काय जमत नाही, माझं शिक्षण नाही आहे. मी सातवीतून शाळा सोडूनच मी पुण्याला कामाला गेलो होतो, त्याच्यामुळं मला सोशल मीडियावर इन्स्टा वगैरे वापरता येत नव्हतं. हे पोरं असेच बोलले, हे सोशल मीडियावर नव नसताना देखील माझं हॉटेल असंच चालत होतं. पूर्ण क्वालिटी टेस्टच्या ह्याच्यावर लोकं लांबून लांबून येत होते. अशीच रील काढली आणि ती माझी तर गावा पहिलेपासून ही भाषा आहे, तसंच मी आपलं तोंडात निघालं तर मी बोलून गेलो, पण तो आज डायलॉग पूर्ण महाराष्ट्रात फेमस झाला आहे.
साधारणपणे हे हॉटेल निर्मिती केली, तुम्ही तुमच्या एका क्लिपमध्ये सांगितलं की शाळा सोडलीत, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही पुण्याला गेलात, वेटरचं काम केलं आणि तिथून आज वेटर ते हॉटेल मालक हा प्रवास तुमचा कसा आहे?
प्रवास म्हणजे बारा तेरा वर्षाचा असताना मी शाळा सोडली. वडील सोडून गेले होते. सोडून गेले म्हणजे त्यांना होतं, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यांना व्यसन होतं. तर त्यांनी आमच्या घरातून सर्व म्हणजे असे दागिने वगैरे, पैसे, बँकांचं कर्ज, चार पाच बँकांचं कर्ज, असे सगळे एकत्र पैसे घेतले आणि ते निघून गेले. त्यांनी तिकडे लग्न केलं आणि ते परत अद्याप आम्हाला कधी बघायला आलेच नाही.
नंतर एक्सपायर झाले, आम्हाला समजलं लांबून असं असं झालं, पण शेवटपर्यंत ते आम्हाला दिसले नाही, गेले ते परत दिस- दिसलेच नाही. मग तिथून मी सातवीतून शाळा सोडली, पुण्याला कामाला गेलो, मोरीमध्ये काम केलं, हेल्परमध्ये केलं, वेटरमध्ये केलं, कॅप्टनमध्ये केलं, कॅशरमध्ये केलं, नंतर मॅनेजर झालो मी. नंतर हॉटेलचे मॅनेजमेंट आले माझ्याकडं, दोन तीन हॉटेलचे मॅनेजमेंट होते माझ्याकडं, दोन तीन हॉटेल सांभाळायचो पुण्यामध्ये. नंतर करोना आला, लॉकडाऊन झालं, तेव्हा माझा जॉब गेला. मग मी गावाला आलो. गावाला आल्यानंतर मग काय करायचं म्हणून मी एक छोटीशी एक वावे नाक्यावर एक चायनीज टाकलं होतं. ते चायनीज भरपूर चालायला लागलं, फुल वेटिंग असायची, जागा कमी पडायला लागली. नंतर काही कारणास्तव तिथून मला जागा खाली करायला सांगितली, म्हणजे सोडायला लागलं. मग परत माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, काय पैसे नव्हते, काहीच नव्हते. मग आता परत चालू करायचं कुठं, आणि परत असं भाड्याने जागा घ्यायचं, परत चालू झाल्यानंतर मग मालक सांगणार परत खाली कर, परत मग आपण मेहनतीवर धंदा बसवायचा आणि बसल्यानंतर मालक सांगणार खाली कर. म्हणून मला आता करायचं तर भाड्याने नाही, स्वतःचं करायचं, पण पैसे नव्हते. मग निर्णय केला आता ते चायनीज खाल्या खाली केल्यानंतर परत पुण्याला जॉबला जायचं वेटरच्या कामाला. पण जॉब नाही भेटला. मग इकडून तिकडून पहिले काय केलं, बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र होतं ते विकलं, त्याचे सत्तर हजार रुपये आले. अजून आईच्या गळ्यात एक माल होते ती विकली, त्याचे पन्नास साठ हजार रुपये आले. असे विकाविक करून बाईक विकली, असं विकाविक करून पैसे जमा केले. आणि इथं वाव्याच्या थोडं पुढं पुढं अलीकडं इथं म्हणजे कोणीच येत नव्हतं, मार्केट जागा घेत पण नव्हतं इथं कोण, मार्केटच नव्हतं. आज मी घेतलं त्याच्यामुळं मार्केट आलं इथं, प्रसिद्ध झाला.
वावे मल्याण रोड प्रसिद्ध झाला.
आणि इथं जागा मग मी त्या मालकांना सांगितलं, मी जागा घेईन पण माझ्याकडे जागा घ्यायला पैसे नाही. जागा पहिले तुम्ही माझ्या नावावर करा, नावावर केल्यानंतर मी तिथं हॉटेल बांधेल, ते माझ्या नावावर करेन, मी लोन मारेन, नंतर ते लोन मारून तुम्हाला पैसे देईन, मग मी हप्ते भरत राहीन. मग ते मालकांना मंजूर झालं, ते चांगले देवासारखेच भेटले मला. मंजूर झाल्यानंतर त्यांनी माझ्या नावावर हॉ- जागा केली, हॉटेल बांधलं, लोन मारलं. लोन मारून नंतर मी त्यांना ते जागेचे पैसे दिले. त्याच्यामुळे हे हॉटेल माझं उभं राहिलं, नाही तर मला माझ्याकडे पैसेच नव्हते जागा घ्यायला. आता लोन वगैरे चालू आहेत, हप्ते व्यवस्थित चालू आहेत माझे.
साधारण किती ज्या रानसाठी प्रसिद्ध आहेत, हे रान दिवसाला किती विकता आणि ग्राहकांची पसंती कशी आहे?
आता श्रावण महिना होता, गणपती आहेत, तरीसुद्धा मी शंभर दीडशे विकतोच रान. तर गेल्यानंतर तर आता वाढवले, किचन मोठं केलं, हॉटेल मोठं केलं, तर टार्गेट अडीचशे तीनशे तरी रोज विकणार रान.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी शिवतेज टाइम्सकडून शुभेच्छा आहेत आणि तुमची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो.
धन्यवाद,
तुमच्या गळ्यामध्ये आता एक चेन आहे, अशा अजून पाच चेन येवो हे सांगतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद. आशीर्वाद तुमचा राहू द्या फक्त.
हे होते रसिक पाटील आणि यांच्याबरोबर आपण वार्तालाप केलेला आहे. ह्यांच्याकडून एक साधं शिकण्यासारखी गोष्ट आहे की जर माणसाकडे चिकाटी, मेहनत आणि प्रामाणिकपणा असेल तर तो माणूस कोणत्याही गोष्टीमध्ये यश संपादन करतो आणि निश्चित त्या यशामुळे आपली आर्थिक भरभराट देखील होते. धन्यवाद.